जनतेचा विश्वास, नेतृत्वावर शिक्कामोर्तब. करण कराळे यांचा बिनविरोध विजय, लॉयड कॉलनीत जल्लोष. Ahilyanagar महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6मध्ये मतपेटी उघडण्याची वेळही येऊ न देता जनतेने आपला निर्णय स्पष्ट केला. करण कराळे यांची बिनविरोध निवड करत नागरिकांनी विश्वासाचा ठसा उमटवला. या ऐतिहासिक विजयाच्या पार्श्वभूमीवर लॉयड कॉलनीत उत्साहपूर्ण आणि भावनिक जाहीर सत्कार सोहळा पार पडला. Ahilyanagar महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6मधून करण कराळे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल लॉयड कॉलनी येथे नागरिकांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांसह अनाथ आश्रमातील मुले मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी अनाथ आश्रमातील मुलांनी निरागस हास्य आणि टाळ्यांच्या गजरात करण कराळे यांचा सत्कार केला. उपस्थित मान्यवर व नागरिकांनीही शाल, पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. मुलांचा आनंद आणि नागरिकांचा उत्साह पाहून संपूर्ण कार्यक्रमाला भावनिक आणि सकारात्मक वातावरण लाभले. सत्काराला उत्तर देताना करण कराळे म्हणाले, लॉयड कॉलनीसारखी एकजुटीची, प्रेमळ आणि सुसंस्कृत जनता मिळणे हे माझे भाग्य आहे. प्रभागातील प्रत्येक नागरिकाचा विश्वास तसेच अनाथ मुलांचे शिक्षण आणि उज्ज्वल भवितव्य यासाठी मी निष्ठेने काम करेन. हा विजय माझा नसून जनतेचा आहे. कार्यक्रम शांततामय आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्याने प्रभाग क्रमांक 6मध्ये विकास, विश्वास आणि सामाजिक बांधिलकीचा ठोस संदेश दिला.
माननीय व्यासपीठ, सर्व लहान बालके आणि माझे सर्व मुलं, बिशप लाईल तरुण संघ, युथ ग्रुप यांचे प्रथम मी मनपूर्वक आभार मानते की कारण हा कार्यक्रम त्यांनी करणदादासाठी आयोजित केला आणि करणदादांनी खरोखर आपल्या कॉलनीला भरपूर प्रेम दिले, प्रत्येक समस्या सोडवली आणि 10 मिनिटात आपण कॉलनीतून फोन केला तर 10 मिनिटात आपल्याला सेवा तत्पर दिली. असा नगरसेवक आतापर्यंत कोणीच आपल्याला लाभलेला नाही. आणि आम्ही 15 वर्ष आम्हाला पाणी नव्हतं, आम्ही तारकडून ड्रमनी पाणी आणत, पण त्या पाण्याचा आशीर्वाद करणदादांनी घेतला आणि आज वर्ष झालं आम्हाला पाणी सुद्धा त्यांनी घरात नळ आमच्या पाणी येतं. आम्ही त्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो आणि आमच्या कॉलनीला नेहमी नेहमी ते सहकार्य करतात. या तरुण वयात असा तरुण नेता आम्हाला लाभलाय म्हणून खरोखर आम्ही परमेश्वराला धन्यवाद देतो. आणि त्यांनी खरोखर निष्पापपणे आमची सेवा केली, कुठलाही भेद न धरता त्यांनी नेहमीच आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. करणदादांनी त्यांच्या पप्पांचा वारसा चालवलाय, त्यांच्या आजोबांचा वारसा चालवलाय, त्याबद्दल आपण परमेश्वराला धन्यवाद देऊ. आणि युथ ग्रुपनी खरोखर चांगला कार्यक्रम केलाय, ह्या सर्व लेकरांचे मी मनपूर्वक आभार मानते. इथेच मी माझं भाषण.
नमस्कार. आज या ठिकाणी आपले नवीन कॉर्पोरेटर करणदादा कराळे ह्या मोठ्या आनंदोत्सवात या ठिकाणी आलेत आणि सर्व युथ ग्रुपचा त्यांना एक शब्द होता की भाऊ तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि निश्चित सर्व युथ ग्रुपने ज्या प्रकारे त्यांना साथ दिली आणि खरोखर आपण एक सुंदरसा असा एक आपल्या नगरसेवक आपण निवडून दिला, कारण की त्या मागे त्यांचा राजकीय वारसा पण आहे, त्यांना कामाची पद्धत देखील माहिती आहे आणि इथून पुढे आपले काही प्रश्न असतील तर ते निश्चित आपले सोडवणार. एवढं दोन शब्द बोलून.
मी एक सांगू इच्छितो की करण हा बिनविरोध व्हायचं कारण एकच आहे की आपण सगळ्यांनी जो करणला प्रेम दिला, या प्रेमापोटी त्याचा एवढा प्रचार झाला की समोरच्या लोकांनी विड्रॉल घ्यावं लागलं सगळ्यांना. दुसरं, आपले गंगावणे पास्टर जे होते त्यांनी त्यांना करणला ब्लेस केलं होतं की बाबा तुझं विजय हा नक्की निश्चित आहे, आणि तो गाडला. म्हणजे विजय व्हायच्या आतच विजय झाला तो. बस, okay, thank you and thank you once again for all who supported my son. Thank you.
सर्वप्रथम सर्व आपले बिशप लॉयड कॉलनीमधील सिनियर आमचे सर्व माता भगिनी, सर्व युथ ग्रुप आणि आलेले सर्वांचे मी या ठिकाणी आमच्या बिशप लॉयड युथ ग्रुपतर्फे स्वागत करतो आणि विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो की एवढा छान आणि एवढा चांगला प्रतिसाद या ठिकाणून मला मिळाला आणि आपण सर्वांनी या ठिकाणी बोलून मला सन्मानित केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मगाशी बोलताना ताई म्हणाली की we are very proud of you for having you as our corporator. पण मी तुम्हाला सांगेल, मी स्वतः I feel very privilege की बिशप लॉइड कॉलनीसारखी एवढी सुंदर आणि एवढी सुसंस्कृत लोक असलेली कॉलनी माझ्या प्रभागामध्ये आहे. मला खरंच अभिमान आहे आणि भाग्यवान मी आहे की आपले सर्व बिशप लॉइड कॉलनीमधील नागरिक हे माझ्या कॉन्स्टिट्युएन्सी म्हणण्यापेक्षा आपलं मी जिथं नगरसेवक आहे त्या ठिकाणी सर्व राहतात, यासाठी मी भाग्यवान मानतो. आणि सर्व जे छोटे छोटे चिमुकले आलेले आहेत, तुम्हाला प्रार्थना शिकवलेली आहे ना, प्रार्थना येते ना? तर आज गेल्यावर प्रार्थना कधी असते, सकाळी करता की संध्याकाळी? संध्याकाळी गेल्यावर आज काय करायचं, जे आपलं बिशप लॉइडचा युथ ग्रुप आहे त्याचे सर्व सक्रिय मेंबर आहेत. आधी आपले सगळे दादा तर होते, पण आता दीदी पण आहे त्याच्यामध्ये सगळ्या.
तर घरी गेल्यानंतर, आपल्या तुमच्या तिथे गेल्यानंतर प्रार्थना करायची की सर्व बिशप लॉइड युथ ग्रुप आणि बिशप लॉइड मधील सर्व रहिवासी ज्यांच्या माध्यमातून आज आपल्याला या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे, अन्नदान ठेवलेलं आहे, तर त्यांचं सर्व आरोग्यदायी जीवन या ठिकाणी जावं, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख शांती लाभो अशी सर्वांनी तिथे जाऊन प्रार्थना करायची आहे. करताना नक्की? ओके. बिशप लॉइड युथ ग्रुपच्या माध्यमातून नेहमीच चांगले उपक्रम या ठिकाणी पार पडत असतात आणि आजचा हा आणखी एक अनोखा उपक्रम ज्यामध्ये हे आपले सगळे चिमुकले या ठिकाणी आलेले तोही पार पडतो आणि असेच चांगले चांगले उपक्रम आपल्या युथ ग्रुपच्या माध्यमातून पार पडत राहावा अशी मी प्रार्थना करेल. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी मला एवढ्या मोठ्या प्रमाणात बोलवून एवढ्या आनंदाने सन्मानित केलं त्याबद्दल मी सर्व युथ ग्रुपचे, सर्व आपल्या बिशप लॉइड कॉलनीमधील रहिवासींचे परत मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.